तुमच्या सुद्धा तुमच्या निम्या शिवाय प्रश्नाचं उत्तर इकडे मिळालं आता. म्हणजे जे प्रश्न भेटायचं होतं ना, तुमच्या परिवारामध्ये जे संकट आले ते संकट का आले? घर आपलं नाही, जोपर्यंत आपण हाय येते तोपर्यंतच आपलं आहे ते. आपण गेल्यानंतर आपल्या पाठीमागच्याच होऊन जाणार आहे ते. फक्त आपल्या नावावरून त्याच्या नावावर होईल ते, तो गेल्यानंतर त्याच्या नावावरून पाठीमागच्याच्या नावावर होईल ते. आपलं काहीच नाही हो. हे शरीर सुद्धा त्याचं आहे, देह काळाचा धन कुबेरच येते मनुष्याचं काय आहे. पण इथं मात्र ते तुम्हाला एक गोष्ट सांगितली ते आम्ही का जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत एकमेकाचा संबंध आहे. शरीर सोडल्यानंतर एकमेकाचा संबंध नाही. घरचाच माणूस घरच्या माणसाला खाऊ शकतो बरं, भूत प्रेत पिशाचे हो, घरचाच माणूस घरच्या माणसाला खाऊ शकतो. ही गोष्ट आहे. त्याच्या आत्म्याला जरी शांती मिळाली तो आपल्याला सुद्धा सोडणार नाही. ही गोष्ट आहे. म्हणून या घरातली व्यवस्था व्यवस्थित पाहिजे. जसं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, जसं शास्त्र आणि शस्त्र, शास्त्र आणि शस्त्र. शस्त्र तर तुम्हाला सगळ्यांना माहिती. शस्त्र म्हणजे चाकू, सुरी, कोयता, कुऱ्हाड, भाला, तलवार बिलवार. हे शास्त्राच्या विरुद्ध जशी व्यवस्था असेल ना ते शस्त्र बनून जातं. म्हणून मात्र जशी साखर पडली तर मुंग्याला सांगायला लागते इकडे साखर पडली आहे म्हणून. मुंग्या बिना आमंत्रणाच्या साखरीपाशी येणार, तेव्हा साखर पडली तर आपण चटकन जमा करा म्हणतो, मुंग्या होतील. हां, तसं मात्र साखरेला मुंग्या लागायला मात्र काही आमंत्रण द्यावं लागत नाही. तसं घाण पडली, लहान मुलं जेवत असताना खरकटं पडेल असताना त्या ठिकाणी माशांना आमंत्रण द्यावं लागतं का? घाणीपशी माशा आपाप येणार, साखरीपशी मुंग्या आपाप येणार ना. तशा पद्धतीनं शास्त्र पद्धतीने तुमची घरातली व्यवस्था असली ना तर देवाच्या शक्तीला तुम्हाला शोधायची गरज नाही. देवाची शक्ती तुम्हाला तुमच्या परिवाराला शोधत शोधत तुमच्या घराला शोधत शोधत तुमच्या घरात येईल. आणि शास्त्राच्या विरुद्ध घरातली व्यवस्था असली ना तर माशांना मुंग्यांना घाणीपशी आमंत्रण द्यावं लागत नाही, साखरीपशी मुंग्यांना आमंत्रण द्यावं लागत नाही, घाणीपशी माशांना आमंत्रण द्यावं लागत. तसं शास्त्राच्या विरुद्ध घरातली व्यवस्था असली ना तर त्या ठिकाणी मात्र आसुरी शक्तीला आमंत्रण द्यायची गरज नाही. टाना टाना करणी कवटाळ भूत प्रेत पिशाच आसुरी शक्ती तुम्हाला तुमच्या परिवाराला तुमच्या घराला शोधत शोधत तुमच्या घरात येईल. आणि आता शास्त्र पद्धतीने घरातली व्यवस्था असली तर देवाच्या शक्तीला आमंत्रण द्यायची गरज नाही, देवाच्या शक्ती तुम्हाला शोधत शोधत. शास्त्राच्या विरुद्ध घरातली व्यवस्था असली ना तर शास्त्राच्या विरुद्ध शस्त्र, मग बाया सवारा सवारी होईल, बापाला मुलगा चाकू दाखील, मुलाला बापू चाकू दाखील, या पद्धतीने होईल ना तिथं ते. म्हणून अशा पद्धतीनं मग आता घरातली व्यवस्था असली पाहिजे ना कशी. मग आता हे या कुट्याचा हा कोपरा तर तो कोपरा म्हणजे पश्चिम आणि दक्षिण याच्यामध्ये किती अंतर आहे. तुमचं जर 30 फूट अंतर असलं ना, 30 फूट अंतर असलं तर त्याच्यामध्ये 3 टप्पे करा.
3 टप्पे केले. आता तो टप्पा आता तिकडून आहे, तिकडूनचं बी पश्चिम आणि दक्षिण याच्यामध्ये 3 टप्पे करायचे आपल्याला. 3 टप्प्यामध्ये 30 फूट अंतर येतं, 10-10 फुटाचे टप्पे झाले, बरोबर. आता इकडून आहे, इकडूनचे बी 3 टप्पे, 3 टप्प्यामध्ये 30-30 10-10 फुटाचे अंतर, म्हणजे 30 फुटात 10-10 फुटाचं अंतर. इकडूनचे बी 3 टप्पे तर 30 फूट अंतर म्हणजे 10-10 फूट. मग आता इकडचं मधलं जे 10 फुटाचं अंतर आहे, 10 फुटाचं जे अंतर आहे, तर 10 फुटाच्या अंतरात क्रॉसमध्ये असं आणि असं कोपरा येईल, असं हा कोपरा इकडून 10 फूट आणि इकडून 10 फूट, हा क्रॉसमधला ईशान्य कोपरा राहील आणि मधल्या 10 फुटाचा सूर्यनारायणचा राहील. आणि इकडे क्रॉसमधला 10 फूट असं 10 फूट असं, असा क्रॉसमधला अग्निकोपरा राहील. इकडचा मधला 10 फुटामध्ये पितर दक्षिण दिशा पितरांचा कोपरा राहील. आणि आता इकडचा 10 फूट आणि इकडून 10 फूट हा लक्ष्मीचा राहील क्रॉसमधला, आणि मधला 10 फुटाचा देवी देवतेचा, आणि तिकडला 10 फुटाचा तिकडून 10 फूट आणि इकडून 10 फूट, म्हणजेच उत्तरेकडचा 10 फूट आणि पश्चिमेकडचा 10 फूट, तो क्रॉसमधला वायू कोपरा राहील आणि मधला 10 फुटाचा कुबेर देवतेचा राहील. मग आता ईशान्य कोपऱ्याकडचा पूर्वेकडचा 10 फूट आणि उत्तरेकडचा 10 फूट म्हणजे क्रॉसमधला त्या कोपऱ्याकडं मात्र विहीर, बोरिंग, पाण्याची टाकी बिकी राहू शकतं, लाभदायक होऊ शकतं. पण तोच खड्डा जर इकडं घुसला सूर्यनारायणाचा तर दोष लागला. तोच खड्डा जर कुबेर देवतेकडे घुसला उत्तरेकडे तर खड्डेत खड्डे होत राहते. पैसा येईल पण खड्डा होईल. मग खड्डा तुम्हाला माहिती असेल, गाडी बिघडून गेली झाला खड्डा, आजारी पडलं झालं त्याला टायफॉइड केला ॲडमिट झाला खड्डा, हां मोटर जळून गेली झाला खड्डा, बरोबर.
हा.
खड्डे माहीत तुम्हाला काही ना काही.
काही ना काही पिढा
आणि तोच आता जर समजा इकडं तर उत्तरेकडून आणि पश्चिमेकडून 10 फूट उत्तरेकडून 10 फूट पश्चिमेकडून हा क्रॉसमध्ये वायू कोपरा आहे, तिकडं संडास बाथरूम श्वास खड्डा वगैरे करू शकते तुम्ही. पण तोच खड्डा उत्तरेकडे जर घुसला खड्ड्याच खड्डा होईल. तोच खड्डा जर पश्चिमेकडे जर घुसला तर देवी देवतेचा दोष, देवी देवतेचा दोष. तशाच पद्धतीनं आता इकडं निवृत्त कोपरा आहे हा, या निवृत्त कोपऱ्याकडे जर खड्डा असला, आता दक्षिणेकडून 10 फूट आणि पश्चिमेकडून 10 फूट निवृत्त कोपऱ्यात खड्डा असला ना, तुमच्याकडं लक्ष्मी येणार, पैसा धनधान्य माता भगिनी याच्यात खड्डेच खड्डे होणार नाही. माता भगिनीला मात्र शारीरिक स्वास्थ्य नाही, पैसा आला तो पुरणार नाही, धनधान्य पुरणार नाही, इकडे खड्डे होणार. आता याच्यात लग्न संबंध जमत नाही त्याच्याकरता
बाबाजी वायव्य कोपऱ्यात श्वास खड्डा असले तर काय प्रॉब्लेम आहे?
चालतं ना, मग तेच सांगितलं ना आता आम्ही वायुकोपऱ्यात चालतो, उत्तरेकडून इकडून क्रॉसमध्ये वायुकोपरा, क्रॉसमध्ये वायुकोपरा क्रॉसमध्ये आहे, ईशान्य कोपरा क्रॉसमध्ये आहे, अग्निकोपरा पण क्रॉसमध्ये आहे आणि निवृत्त कोपरा पण क्रॉसमध्ये.
उत्तरेकडची बाजू. हां.
म्हणजे 8 दिशाचे 8 कोण आहे, 8 दिशाचे 8 कोण आहे, दिशा 8 आहे म्हणून 8 कोण 8 दिशा या. म्हणून मात्र आता एक दादांचा अनुभव, एक दादांच्या परिवारामध्ये म्हणजे ऐकून घ्या, त्या परिवारात दोन अनुभव सांगतो म्हणजे त्याच्यातून तुम्हाला कळेल. एक दादांचा परिवारामध्ये एका दिदीचं एकुलती एक मुलगी होती, तिचं लग्न जमाना, म्हणून मात्र ती दोन्ही शिक्षक म्हणजे मोठे साहेब होते. त्यांनी विचार केला का बा माझ्या मुलीला सुद्धा साहेबच बनवायचं, आणि खरोखर तिचं शिक्षण करून आणि तिला साहेब बनवलं 33 वर्षी, तिचं वय 33 झालं तोपर्यंत. आणि एक गोष्ट तुम्हाला याच्यातून पुन्हा कळलं नाही की मुलगी आपल्या घरची ना फक्त 16 वर्षापर्यंत, 16 वर्षापासून पुढं ती जे काम करील ना, शेतात काम करू, एखादं नोकरी लागू, एखादं कुठेही काम करू ना, तिच्या कष्टातून जो पैसा येईल ना त्या पैशावरती मात्र माहेर घरचा आईबापाचा अधिकार नाही, त्या पैशावरती अधिकार सासर घरचा. तिच्या मनात येईल ना त्या पद्धतीने तो पैसा कुठं दानधर्म करायचा का तिच्या खात्यावर टाकायचा का कोणाला द्यायचा, ते तिच्या मनाचा प्रश्न येतो. मग 33 वर्षी नोकरी लागली, 33 वर्षी नोकरी लागली तर पगार काय होता, जवळजवळ 1,80,000 रुपये पगार होता तिला महिन्याला. हां, एवढा पैसा आणि एवढा म्हणजे चांगल्या पदावरती गेली ती, पण एवढा पैसा जो यायचा ना त्या पैशामध्ये लग्न संबंध जमाना. पैशाला कोणी विचारत नाही हो, श्रीमंतीला कोणी विचारत नाही, सत्ता संपत्ती अधिकाराला कोणी विचारत नाही. जो मनाने मोठा ना तो मोठा आहे, नाही तर सत्ता संपत्ती अधिकार किती मोठा असू द्या हो, त्याला चिन भिकारीची बरोबर एकच आहे. हां, म्हणून मात्र सत्ता संपत्ती अधिकार कोणी विचारत नाही. एवढा मोठा पगार असले हो कुणाचं कुठलं स्थळ जमून जाईल, पण जमाना ना ते. मग तुझ्या पैशामध्ये काय कर, शांत्या शांत्या करता करता भाडेतोड्याला पैसे तिच्याच खर्च करायचे, तिच्यासाठी करतो बा, तिच्यासाठीच खर्च करायचे, भाडेतोड्या तिच्याच पैशात, शांत्या तिच्याच पैशात, असं करता करता तिडून पुढं 6 वर्ष शांत्या केल्या तिने. हा विचार करा, ये ते तीस ते 6 किती झाले आता?
39.
39. 39 वर्ष वय झालं. 40 वर्षाच्या कालावधीत मासिक धर्म पाळीचं चक्र बंद होऊन जातं, संततीची नो गॅरंटी. मग आता पैसा तो खाल्ला ना, बोज झाला ना आता हा, म्हणून मात्र लग्न जमाना. मग मात्र आपलेच भाविक होते, तिने सांगितलं का तुम्ही एक दिवस बाबाजींकडे चला.
आपल्याकडे आले.
हा, इथं आले, इथं सांगितलं. आम्ही काय सांगितलं, सामुदायिक कार्यक्रमातून सांगितलं, निवृत्त कोपरा लक्ष्मीचा आहे, इकडं नदी नाला पाईप आणि खड्डा जर असेल ना तुम्हाला वर येऊ देणार नाही. नदी नाला पाईप आणि खड्डा. मग त्यांचं पूर्वेकडं दरवाजा होता, पूर्वेकडं घराच्या समोर पाणी साचायचं, म्हणून मात्र इकडच्या बाजूनं खड्डा खोदून मातीत समोर टाकली, लहान लहान मुलं पाणी पाणी खेळायचं म्हणून.
खड्डा केवढा खोदला गुडघ्या इतका खड्डा झाला का नाही? मग इथं सामुदायिक कार्यक्रमातून सांगितलं खड्डा. आणि ह्या निवृत्त कोपरा लक्ष्मीचा इकडे भंगार बिंगार असं जुनं आडगळीचं सामान बिमान नाही ठेवायचं लक्ष्मीच्या कोपऱ्यात. त्यांचं टिपडं ठेवलं होतं एक 200 लिटरचं ड्रम, आणि त्या ड्रममध्ये 2-3 महिने लागणारं सामान ठेवलं होतं. 2 तारखेला कार्यक्रम ऐकला रविवारचा, आणि सोमवारी मात्र इथून गेले. सोमवारी ते बदल केला आणि सायंकाळी पुन्हा आले, नारळ ठेवले. मंगळवारी पाहिलं पाहायला आले. 2 तारखेला कार्यक्रम ऐकला, 3 तारखेला बदल केला, 3 तारखेला नारळ ठेवलं, 4 तारखेला पाहुणे पाहायला, 5 तारखेला बैठक झाली. आणि करोनाच्या कालावधीमध्ये आपलं मार्गदर्शनाचा कार्यक्रम होता रावळगावला करोनाच्या कालावधीत, बरं का. 13 तारखेला जबरदस्त जंगलामध्ये लग्न झालं 13 तारखेला. विचार करा, 13 मधून 2 गेले खाली, किती राहिले? 11. काय काय 11 वर्षापासून येते तरी गुण येत नाही. आणि इथं मात्र 2 तारखेला कार्यक्रम ऐकला आणि 11 तारखेला लग्न झालं जबरदस्त जमून, आणि ते बस्तान बिस्तान सुपरीन बिपरीन सगळं लग्न बी 11 तारखे 13 तारखेला झालं. म्हणजे असा अनुभव आहे. त्यातून पुन्हा.